नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, आजचा थोडा जो विषय आहे तो विषय वेगळा आहे. विषय काय आहे? विषय केंद्र शासनानं संसदेमध्ये वीस तारखेला जे पारित केलेलं जे बिल आहे, एकवीस तारखेला राज्यसभेमध्ये आणि बावीस तारखेला आपल्या राष्ट्रपतींची सही त्याच्यावरती, ह्या सगळ्या काही गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहोत. ते बिल कोणतं आहे आणि काय आहे, आपल्यासाठी ते महत्त्वाचं आहे का, हा विषय आपण का निवडला आहे, याबाबत सविस्तर आपण चर्चा करणारच आहोत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे ते घंटा प्रेस करा. लागलीच आपलं जे हाईप आहे ते हाईपसुद्धा करायला विसरू नका, जेणेकरून यूट्यूब अल्गोरिदममध्ये यूट्यूब आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे. आपलं हे जे मीडिया साधन आहे, हे मीडिया साधन आपलं असंच आपला आवाज जो आहे तो गरजला पाहिजे, बरजला पाहिजे, इथपर्यंत इतरांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. माहिती जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रातल्या आपल्या सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. काही सुरक्षा रक्षक पर्सनली मेसेज करतात की साहेब तुम्ही जी माहिती देता ते उपयुक्त माहिती असते, अजून ह्याच्याबद्दल काय माहिती असेल तर ते विचारतात. नक्कीच मित्रांनो, त्याच्याबद्दल आणखीन माहिती, कारण व्हिडिओच्या माध्यमातून आपण फक्त दहा मिनिटाचा आपला व्हिडिओ असतो, तो दहा मिनिटाच्या व्हिडिओमधून आपलं जेमतेम जे ठळक जे माहिती असते, जे मुद्दे असतात तेच आपण त्याच्यामध्ये मांडत असतो. अन्य जे माहिती असते, अतिरिक्त जे माहिती असते त्याच्याविषयी जर चर्चा करायची असेल तर खूप ला त्याला वेगळं आणखीन सविस्तर सांगायला गेलं तर भरपूर काही असतं मित्रांनो. आणि म्हणूनच असे आपले सुरक्षा रक्षक आहेत ते आवर्जून मेसेज करतात आणि अन्य काही माहिती त्याच्याबद्दल असेल तर ते विचारतात. अन्य माहिती असेल तर तीच माहिती जर विचारलं तर ती माहिती तर व्हिडिओच्या माध्यमातूनच असते. अन्य माहिती पाहिजे असेल तर मिळतेच मित्रांनो. चला तर जाऊया आपल्या विषय असा आहे मित्रांनो, केंद्र शासनाने संसदेमध्ये एक विधेयक पारित केलेलं आहे, बिल दोन हजार पंचवीस म्हणजे online promotion and regulation of online gaming bill. आता तुम्ही म्हणाल हे काय आहे? हे असं आहे की जरा माझ्याकडे माहिती जी आली ती हिंदीमध्ये आहे. जसं की आपले I P एलसारखे आहेत, ऑनलाईन रमी जे आहे ते जंगली रमी वगैरे जे आहेत, आणखीन ड्रीम इलेव्हन्स वगैरे, हे ज्यासारख्या ज्या काही गेमिंग्स आहेत या गेमिंग्सवर प्रतिबंध लावण्यात आलेला आहे, म्हणजे ह्या बंद करण्यात आल्यात. ते संसदेमध्ये मित्रांनो ह्याचं काय आहे म्हणजे ऑनलाईन गेमिंगमुळं काय होतं की इंटरनेटवरती पैसा, इंटरनेटवर सगळ्या काही गोष्टी ह्या चालायच्या, ऑनलाईन सगळे काही चालायचे, याच्यामध्ये भरपूरसे होते. आणि मग ह्याच्यामध्ये पैशाचा लेनदेन सगळ्या काही गोष्टी होत होत्या, त्याच्यावरती प्रतिबंध लादला पाहिजे. अशा काही गेमिंग्स आहेत तर त्या गेमिंग्सवरती प्रतिबंध लागलाच पाहिजे, कारण बऱ्याचशाच गोष्टी घडत आहेत. आता उदाहरणार्थ मी तुम्हाला ठेवीनच पुढं, हा कधी तुम्हाला मगाशी सांगितले की वीस तारखेला हे बिल जे आहे ते लोकसभेमध्ये मांडलं, राज्यसभेमध्ये एकवीस तारखेला हे बिल म म्हणजे मंजूर करण्यात आलं आणि राष्ट्रपतीची मंजुरी ही बावीस तारखेला घेण्यात आले.
ह्याच्यामध्ये युवा सुरक्षा, आता ह्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर उद्देश असा होता की युवा लोक जे आहेत, जे तरुण पिढी जे आहे ते ऑनलाईन गेमिंगमध्ये ह्याच्यामध्ये जास्त होतं आणि त्याचं नुकसान होत होतं. असे बरेचसेच ह्याच्यामध्ये सामाजिक दृष्टिकोनातून जर पाहिलं तरी पण नुकसान ह्या सर्वत्र होतं, कारण एकाने पाहिलं की दुसऱ्यानं सुद्धा त्याला ते लत लागत होती. अशा सगळ्या काही गोष्टी होत्या. वारंवार त्या गेम जे आहे त्याच्यामध्ये सांगत असतात की ही लत लागेल तुम्हाला, परंतु ते सांगूनसुद्धा बरेचसेच मंडळी जे आपल्याला छोट्याशाच वेळेमध्ये जास्त पैसा कसा कमावता येईल या सगळे काय होते. त्याच्यामध्ये दंडात्मक कारवाईसुद्धा मित्रांनो आहे की अशा गे आत्ता त्याची तुम्ही म्हणजे तीन वर्ष तुम्हाला सजा आहे, एक करोड रुपयाचं तुम्हाला नुकसान ते द्यावं लागणार ऑनलाईन गेमिंग जर करत असेल असे ॲप्स किंवा कोणती कंपनी त्याच्याबाबत आहे. आणि प्र प्रसारमाध्यमं म्हणजे तुम्ही मीडियामध्ये सुद्धा याचं प्रसारित करू शकत नाही. आता बरेचसेच आपले जे हिरो वगैरे जे आहेत तुम्ही पाहत असाल की ते ॲड करायचे, ॲडसुद्धा पाबंदी घातलेली आहे त्याच्यावरती, ॲड वगैरे ह्या सगळ्या काही गोष्टी आणि बऱ्याचशा त्याच्यामुळे आता त्या ज्या काय आहे ते नुकसान वगैरे त्या सगळ्या काही गोष्टी होत्या. परंतु या माध्यमातून हा विषय आपण का निवडला असेल सांगा बरं मित्रांनो. बरेचसेच माझेच मित्र आणि माझे सहकारी, माझे इतर सर्व ज्या ज्या ठिकाणी मी जायचो किंवा बसमध्ये आपण असेल, ट्रेनमध्ये असेल, तर I P एलच्या ज्यावेळेस गोष्टी असेल त्यावेळेस ते ऑनलाईन गेमिंग जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये होतं. जिथे जाईल तिथे हे चर्चा होत होती. म्हणजे सर्रास जर पाहिलं तर हे लत जे आहे ते सर्व सर्वांना लागली होती आणि ह्याचं नुकसान. आता माझाच एक सहकारी माझ्यासोबत काम करतो, तो इतका वर्ष झालं बारा तास ड्युटी करतोय, चांगला पगार येतो, परंतु आजपर्यंत त्यानं बदलापूरमध्ये किंवा वांगणी नेरूळ ह्यासारख्या ठिकाणीसुद्धा कमी पैशामध्ये आपल्याला मिळणारे जे रूम आहे ते रूमसुद्धा खरेदी करू शकलेला नाही आहे. याचं म मित्रांनो उदाहरण म्हणजे ही लागलेली लत जी आहे ती लत. आणि त्याला मी विचारलं की रे बाबा रे म्हणलं कसं काय आहे ह्याच्यात, तर त्याच्यामध्ये लाखो रुपये त्यांनी ह्या गेमिंगमध्ये घातले, लाखो रुपये खर्च केले ह्याच्यामध्ये. काही काही सुरक्षा रक्षकाने आपल्या पत्नी लंकेची पार्वती केली मित्रांनो. म्हणजे इतकं वाईट परिस्थिती ह्याच्यामध्ये ओढवली जाते. एवढा आपल्याकडं पैसा येतो तो आपण चांगल्या ठिकाणी नियोजन करण्याऐवजी आपण अशा काही गोष्टीमध्ये ह्याच्यामध्ये आपण घालून बसतो आणि मग अशा खर्चामध्ये आपण वाहवत जातो ह्या सगळ्या काही गोष्टी आणि महिन्याच्या शेवटी आपल्याकडे काहीच राहत नाही. हा एक झाला. दुसरा मित्र मित्रांनो त्यानं तर इतकं खर्च केला की काही विचारू नका. दिवसाकाठी त्याच्याकडे जेवढे, त्याच्यासोबत आणखीन एक आला होता हौस म्हणून, कॅन्टीन बॉय एक होता आमच्या तिकडे, तो असा कॅन्टीन बॉय होता, त्याला जस्टच पगार झाला होता मित्रांनो. आणि तो आला, अरे म्हटलं वा छान छान, म्हटलं म मला पण हे सगळं करून दे म्हणलं, असं तसं हे ते. पगार झाल्याला काहीच मिनटामध्ये उडला.
काहीच म्हणते विमान उडत आहेत की नाही विमान, त्या विमान उडवण्यामध्ये अख्खा पगार काही मिनिटामध्ये. मित्रांनो, तो भ्रमित झाल्यासारखा ती सगळं काही चालू होतं, लावा लावा पैसे, आणि गेल्यानंतर मग डोकं धरलं, अरे बाबा आता काय करायचं. कॅन्टीनमध्ये ठीक आहे, खाण्यापिण्याचं तर होईल, राहण्याचं इतर काही खर्च तो कसा करायचा, गावी जे पैसे पाठवण्यासाठी आहे तर ते काय करायचे. मग डोकं धरलं जातं आणि मग कर्ज काढलं जातं, मग कुणाकडून तर मागितलं जातं आणि मग ते जी आपली गरज आहे ती गरज भागवली जाते. कशाला म्हणतो मी या सगळ्या काही गोष्टी करा मित्रांनो. हे दोन उदाहरण हे दोन उदाहरण फार तरुण वर्ग ह्याच्यामध्ये गेलेला आहे मित्रांनो. लहान लहान मुलंसुद्धा येत आहेत अशी तक्रारी याच्यामध्ये आली. तज्ज्ञ ह्याच्यामध्ये उतरल्याने त्यांनी सांगितले की शासनाला हे बंदी घातली पाहिजे याच्यावरती, अन्यथा येत्या काळामध्ये ह्याच्यावरती दुष्परिणाम आपल्या लहान लहान मुलांच्यापासून अनेक पिढीपर्यंत ह्या सगळ्या काही गोष्टी होतील आणि वेगळ्या दृष्टिकोनातून समाजात जाईल या सगळ्या काही गोष्टी. आणि याच्यामध्ये बऱ्याचशाच मध्यंतरी काही आत्महत्यासुद्धा झालेल्या आहेत, जे कर्जबाजारी वगैरे झालेले आहेत त्यांनी आत्महत्यासुद्धा केलेली आहे याच्यात. असा बऱ्याचशाच तक्रारी हा खासदार आहेत खासदारांच्याकडे झालेल्या आहेत आणि त्याच्यावरूनच हे बिल मांडण्यात आलं आणि ते बंद झालं. मी केंद्र शासनाचं प्रामुख्याने आभार मानतो की अशा काही गेमिंग्स आहेत त्याच्यावरती बंदी आणलात तुम्ही, खूप छान काम केलं. भरपूरशा खासदारांनी म्हणजे संपूर्ण सर्वच खासदारांनी त्याला मान्यता दिल्यामुळे ते लगेच सगळीकडे पारित झालं आणि जे आपले राष्ट्रपती आहेत त्यांचीसुद्धा त्याच्यावरती सही झाली, हे पारित झालं. याची अंमलबजावणी जी आहे ते व्यवस्थितरित्या प्रामाणिकपणे सगळीकडे जर झाली तर फार प्रमाणामध्ये मित्रांनो ह्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत, जे ऑनलाईन गेमिंग्स आपण म्हणतो, याच्यातून मुलं जे आहेत ते वाचतील आणि दुसऱ्या ठिकाणी थोडंसं येतील. आपला जो पैसा असतो तो कुठं पैसा गुंतवला पाहिजे, त्याच्या गुंतवल्यानंतर त्याचा फायदा आपल्याला कितपत झाला पाहिजे हा विचार आपण केला पाहिजे. आपले सुरक्षा रक्षक हा काही ना काही तडजोड करत असतात, कुठे ना कुठेतरी काम करत असतात आणि त्याच्या माध्यमातून ते चार पैसे मिळवत असतात. ते जे चार पैसे मिळवतात ते मित्रांनो अशा माध्यमातून घालवण्यापेक्षा त्याचं कुठं ना कुठं तरी एक चांगल्या प्रकारे सत सकारात्मक आपल्याला त्याचा येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्याला आपल्या कुटुंबाला त्याचा फायदा झाला पाहिजे, असे कुठं तर गुंतवणूक आपण केली पाहिजे की ना की मित्रांनो हे असा मोहमायामध्ये हे काय जुगार आहे मित्रांनो, ऑनलाईन जुगार काय आणि अन्य काही ठिकाणी. मी एका ठिकाणी जाता येता असंच ज्या ठिकाणी तिकीट घेतले जातात ना, शंभर रुपयाचे दोनशे रुपयाचे ज्या तिकीट असतात त्या कसले म्हणतात ते लॉटरी तिकीट्स काहीतरी असतात असं ते, आणि ते लॉटरी तिकीट्सवरती गेल्यानंतर मी तरुण मुली तरुण मुली सुशिक्षित मुली मी त्या ठिकाणी पाहिल्या ते लॉटरी खरेदी करताना. तरुण मुली ज्या काम करतायत कमवतायत त्या तरुण मुली मला तिथे दिसल्या, सुशिक्षित मुली त्या त्या ठिकाणी दिसल्या.
हे हा मोहमाया थोडासा सगळा आहे मित्रांनो, समजलं पाहिजे. योग्य वेळी आपल्या पालकांनी सुद्धा याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि आपलं मुलं काय करतात आणि काय नाही केलं पाहिजे त्यांना मार्गदर्शन व्यवस्थितरित्या केलं पाहिजे. अशा ज्या काही गोष्टी आहेत मित्रांनो, हे लॉटरी वगैरे हे सगळ्या काही गोष्टी आपल्या ह्याच्यामध्ये नाही आहेत. कोणाला एकाला तरी लक लाभला असेल आणि त्याच्यावरून परत आपलंही लक असेल आणि आपल्यालाही लागेल आणि ह्या आशेनं आपण त्याच्यामध्ये गुंतवून आपण एवढं वाहत जातो की आपला जो रोजमर्राचा खर्च असतो तो त्याच्यामधून खर्च करून बसतो. मित्रांनो, आपण काय केलं पाहिजे ज्या ठिकाणी खर्च करतो मित्रांनो. आता एका सुरक्षा रक्षकाने आमच्याकडे मागणी केली की साहेब माझ्या मुलाचं असं असं ऑपरेशन आहे आणि काही माझ्या मुलाचा असा असं खर्च आहे, त्याच्यासाठी तुम्ही संस्थेमधून काय मदत करू शकता का? तर मी मित्रांनो मी म्हटलं माझ्याकडे किती मदत असणार, जेमतेम माझ्याकडे जे आहे ते मदत आहे, संस्थेमधून कुठून येणार? जे आमचे सहकारी आहेत ते शंभर दोनशे रुपये महिनाकाठी त्या संस्थेच्या अकाउंटला टाकत असतात. इतर सुरक्षा रक्षक मात्र त्याच्यामधून फार विरळ आहेत मित्रांनो. आपण खर्च करतो, कोणत्या ठिकाणी खर्च करतो, एकाच आता मध्यंतरी काही ठिकाणी खर्च जर तुम्ही म्हटलात तर काही सुरक्षा रक्षकांनी ठीक आहे तुम्ही एन्जॉय वगैरे करत असाल तर एका रात्रीमध्ये आपण चाळीस पन्नास हजार रुपये खर्च करणारे सुद्धा फट फंटर आमच्याकडे आहेत असे, असं ऐकायला मिळतं बाबांनो. तर असं करू शकता, ठीक आहे, कॉन्ट्रोबर्शन करून मौजमस्ती करण्याबद्दल काही नाही आहे मित्रांनो, करा तुम्ही बिंदास करा मौजमस्ती, परंतु आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना मदत करण्याकरता सुद्धा कॉन्ट्रीब्युशन करून आपल्या संस्थेमध्ये थोडी थोडीशी मदत ठेवा. येणाऱ्या एकवीस तारखेला मित्रांनो आपण संस्थेचं वार्षिक सर्वसाधारण सभा जी आहे ती आयोजित करणार आहोत. सभेची वेळ आणि सभेचं ठिकाण हे अजून ठरलेलं नाही, त्यामुळे त्याची घोषणा नाही केलेली. वार्षिक सर्वसाधारण सभेला सर्व आपल्या सुरक्षा रक्षकांना विनंती करणारे त्या ठिकाणी येण्याची, कारण त्यांनी ज्यांनी पावती फाडलेल्या त्यांच्या सगळ्यांच्या पावत्या ह्या आपण बनवलेल्या आहेत, व्यवस्थितरित्या ऑडिटसुद्धा आपलं छानपैकी झालेलं आहे आणि ते त्या ठिकाणी आपण मांडणार आहोत. संस्थेमध्ये मित्रांनो आपण मदत केली तर आपण इतरांना मदत करू शकतो, थोडीफार थोडीफार मदत, दहा दहा रुपये वीस वीस रुपयेसुद्धा मदत केली तरी ते मदत आपल्याला पुढं कुठं ना कुठं तरी करता येते. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सपंतू असं आहे मित्रांनो. हे ऑनलाईन गेमिंगमधून आपणही बाहेर या, आपल्या आजूबाजूला आणि जर कोण करत असेल किंवा काय असेल तर त्याला हे वर्ज्य करायला सांगा की रे बाबा खेळू नको, किंवा अन्य काही नवीन काही येतील आणि त्याच्यामध्ये ते लत लागेल मित्रांनो. हे बंद झालं तर बरं होईल मित्रांनो. एक आमचे सहकारी मित्र आनंद झाले, त्याचा तर एवढा पैसा त्याच्यामध्ये गेला होता आणि तो त्याला हे सांगितलं की मी अरे असं असं आहे, तो म्हटला बरं झालं बंद झालं, म्हणजे मा माझी ही लत आहे ती लत जी आहे ती राहून जाईल, म्हणजे मलाही ती करता येणार नाही आणि करता न आल्यामुळे हे सगळं काही निसटून जाईल, थोडंसं मला थोड्या दिवस त्रास होईल परंतु ते निघून गेल्यानंतर मी सुद्धा शांत होईल आणि सगळ्या काही गोष्टी.
या सर्व गोष्टीतून आपल्या परीनं आपल्या सुरक्षा रक्षक असतील, आपले सहकार्य असतील, त्यांना मानसिकता थोडीशी मित्रांनो धीर दिला पाहिजे, त्यांना थोडंसं आपण वेगळीकडं वळवलं पाहिजे. हे आपलं काम आहे, आहे की नाही आपलं काम? आपण आपल्या सहकाऱ्यांना सहकार्य करा, या मानसिकतेतून त्याच्यातून बाहेर काढा आणि एक चांगल्या पद्धतीनं त्यांनी कुठंतरी गुंतवणूक करावी. अन्य काही मार्ग आहेत मित्रांनो पैसे कमवण्याचे, असंच नाही की ह्याच्यातूनच पैसे कमवलं पाहिजे. कष्ट करा, बिझनेस करा, तुम्ही काहीही करू शकता मित्रांनो. त्याच्यातून जे चार पैसे मिळतील ना ते सुखाने समृद्धीने आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या कुटुंबातलं कोणीही आजारी पडणार नाही, तुम्हीसुद्धा आजारी पडणार नाही, काहीसुद्धा होणार नाही. हे चांगल्या पद्धतीने जर कमवलं तर ते आयुष्यभरासाठी आपल्या मुलांना अभिमानाने आपण सांगू शकतो की हां, हे कष्टाची भाकरी आहे, कष्टाचं फळ आहे. असे कष्टाने घ्या मित्रांनो, अशा लोभ मायापासून दूर राहा. आपणही दूर राहूया आणि आपल्या सहकाऱ्यांना दूर राहून आपण त्यांना मदत करूया. धन्यवाद मोदीजींना पुन्हा एक वेळ की अशा सगळ्या काही गोष्टीवरती लक्ष दिल्याबद्दल. ज्या ज्या खासदारांनी हे बिल मांडलं, खासदारांनी त्याला सपोर्ट केला, त्या संपूर्णतः खासदारांनासुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नमन करूया, त्यांनासुद्धा अभि अभि अभिनंदन करूया सर्वांचं की हे बिलासाठी सर्वांनी सहकार्य केलं आणि ते मंजूर झालं. येत्या काळामध्ये जे भविष्य आहे ते आपली मुलं हे भविष्य सुधारण्याकरता भारत देशामध्ये आपली जरूरत आहे. देश कोणत्या स्तरावरती आहे, काय आहे, ते नवीन व्हिडिओ एक मी तुमच्यासाठी बनवणारच आहेत. कामगार कायद्यामध्ये बदलसुद्धा, नव्याने कामगार कायद्यामध्ये बदल जे आहेत ते बदलसुद्धा आहेत. ते काय बदल आहेत, काय विचार चालू आहे काय सध्या त्याच्याबद्दल किमान वेतनाचं सुद्धा एक नवीन व्हिडिओ सेव्ह करून ठेवण्यासारखा व्हिडिओ आहे मित्रांनो. ते सुद्धा येत्या काळामध्ये मला मांडायचं आहे, ते मांडणी मी करणार आहे, त्याचीच थोडीशी माहिती घेतोय. येत्या काळामध्ये सगळ्या काही गोष्टी असतील. कमेंट्स करताना हे शेवटपर्यंत ऐका आणि मग कमेंट्स करा. धन्यवाद. आणि जाता जाता व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता काळजी घ्या आपली. नमस्कार.